येडई कार्ट.
राम राम युट्यूब लोक, बरे का आपल्या मिनी ब्लॉगमध्ये? आज आपला दहावा दिवस आहे मित्रांनो. दहा दिवसात दहा हजार कमायचं टार्गेट होतं मित्रांनो, त्यामुळे निघालो मित्रांनो. आपला दहावा दिवस आहे मित्रांनो. का गाड्या वगैरे लावल्या मित्रांनो लगेच तिथं, तिथून निघालो मित्रांनो. तुम्हाला सांगतो पुढे चाललो मित्रांनो, किती हजाराचं काम झालं मित्रांनो आपलं, तुम्हाला सांगतो पुढे चालून बघा. आता नक्की ब्लॉग बघा. हो का मित्रांनो, तोडलं वगैरे फ्लॉवर. काय हो भाऊ माझा छक्का आहे. आणि त्याला मग लगेच तिला केलं बाय, मग लगेच घेतलं मित्रांनो. मग तिथून निघालो मित्रांनो आपण आपल्या घराकडे मित्रांनो. पोचलो मित्रांनो तिथं खाली. मग आपलं आलं आपण घरी, मग लगेच फोन आला मित्रांनो. तिथून निघालो मित्रांनो आपण तिकडे घरी आपल्या. तिथून मग हात आलो लगेच मित्रांनो, हातपाय तोंड धुतलं मित्रांनो. बघा धुतलं मित्रांनो, खतरनाकमध्ये येऊन धुतलं मित्रांनो. मग आलो मित्रांनो रानामध्ये, तर हो का फुलावर तोडत होते, मग मी पण तोडला मित्रांनो. मित्रांनो आपलं झालं मित्रांनो दहा दिवसात चौदा हजार रुपयाचं काम मित्रांनो. त्यामुळे सबस्क्राईब करा मित्रांनो. आता नक्की असं ब्लॉग टाकत राहा मित्रांनो. पोचलो मित्रांनो घरी, आता हातपाय तोंड धुतलं मित्रांनो.
हे कर ये समोसाला काढून दे.
येडी काय म्हणतोय?
हे कर.
सबस्क्राईब करा म्हणतोय, करा मग आता सबस्क्राईब.
त्याला माहीत नव्हतं मित्रांनो, त्याचा व्हिडिओ काढतो होता तर लगेच मित्रांनो पळायला सुरू केले त्यांनी. लई येडं पोरगं आहे मित्रांनो. बघा आता भेटू आता पुढच्या न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो. कसला दिसतोय खतरनाक व्हिडिओ.
येडई कार्ट.